आई, काल त्या ताई आल्या होत्या, त्यांचा अभिषेक आहे. त्या ताईंचं आरोग्य चांगलं असू द्या आई, छान. त्या ताईंचा अभिषेक आहे आज आई. सर्व मांगल्य मांगल्य शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. आई, त्या ताईंना आशीर्वाद द्या आई. सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. बस आई, त्या ताईंची साडी आहे, त्यांचा अभिषेक. सर्वांना आई, सर्वांचं आरोग्य चांगलं ठेवा आई, सर्वांचं कल्याण कर आई. तू जगन्माता आहे, परमेश्वरी आई, भक्तवत्सल्य आई, तू करुणाचा सागर आहे जगन्माता आई. त्या ताईंना आशीर्वाद द्या बाबा. दोन ताई होत्या बस काल दुपारी आलेल्या, आशीर्वाद द्या आई. सर्व मांगल्य मांगल्य शिव सर्व त्यांचं आरोग्य चांगलं ठेवा आई, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करा आई. सर्वांचं हल्लीच्या काळात आरोग्य खूप व्यवस्थित राहणं गरजेचं झालेलं आहे. बघा, ओम नमः शिवाय. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. आई, त्या तुझ्याच मुली आहे, मुलींना आशीर्वाद द्यायचं काम आईने करायचं आई. तर ताईंचं आरोग्य व्यवस्थित ठेवा बाबा. काय म्हणता आई? आई, अहो आई, काय म्हणता बाबा? ताईंची तब्येत चांगली ठेवा, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करा आई. जे तुमच्यावर अटूट त्यांना प्रेमाने जो विश्वास ठेवीन ना आई, त्यांचे आई त्यांचं आरोग्य आणि त्यांचं कल्याण कर आई. आता आपण म्हणतो ना, रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचंडिके कालिका बोल नाही, सगळ्यांचे विघ्न हरो, दृष्टाचा सहार कर आणि त्यांचं आरोग्य निरोग कर आई. सर्व मांगल्य मांगल्य शिव सर्व साधिके शरण त्र्यंबके नारायण स्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सततम नमा प्रकृते भद्राय नियता परता स्मता. जय जगन्माता परमेश्वरी आई भक्तवत्सल्य आई. छंद तुझा लागला ग.